नवऱ्याच्या डाल्यात बसवण्यासाठी दुपारी रुईशी लग्न लावलं गेलं. शहाजीचं रुईशी लग्न लावावं लागतं ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे. दुपारी रुईशी लग्न लावलं गेलं. संध्याकाळच्या वेळेला तिसऱ्या प्रहराला डाली वगैरे सगळी आत आणून ठेवली गेली आणि घरात असलेल्या सगळ्या बायकांना बाहेर जायचे आदेश दिले गेले. घरात दोन डाली, कोंबडी डालतात माहिती आहे ना, कोंबडी ज्याच्या खाली डालतात त्याला डाली म्हणतात, गोल डाली, टोपली. आणि ती डाली उलटी ठेवली गेली आणि ब्राह्मणाने सांगितलं आता उलटे मंत्र म्हणायला लागल्यानंतर कुणीही कुणाच्या बांगड्या वाजवायच्या नाही. महिलांना बाहेर काढण्यात आला. आत फक्त ब्राह्मण, 2-3 पुरुष मंडळी आणि एका डाल्यात शहाजीला उभं केलं गेलं, म्हणजे नवऱ्याला. आणि नवरीला जी 14 वर्षाची होती तिला दुसऱ्या डाल्यात चढता येईना म्हणून स्वतःच्या बापाने बाळशीरामने त्यात उभं केलं. डाल्यात, कोंबडी डालायच्या डाल्यात, ही त्या डाल्यात आणि तो त्या डाल्यात. अशा परिस्थितीत ते लग्न सुरू झालं. तिला कळे ना कोवळ्या जीवाला हे काय, त्याचं हे छोटंसं वर्णन आहे. खरं तर ज्या बांगडीच्या पोटी मनुष्याचा जन्म होतो, मानवाचा वंश वाढतो, त्याच बांगडीच्या आवाजानं अपशकून होतो हा गैरसमज पारूच्या काळजाचा ठाव घेणारा होता. ब्राह्मणानं पारूलाही तेच सांगून शांत केलं. तिनेही मांडो लावली. स्वतःच्या लग्नात सुद्धा स्वतःचीच बांगडी वाजू नये याची काळजी घ्यायची वाईट वेळ तिच्यावर आली होती. ज्या हिरव्या बांगड्यांच्या किनकिनीमुळं स्त्रीचं आयुष्य हिरवगार होत असतं, त्याच बांगड्यांना अशा मंगल प्रसंगी सुद्धा किनकिनायची मुभा इथल्या अनिष्ट रूढी परंपरा देत नव्हत्या. तिच्या हातातल्या बांगड्यांना मुक्या मुक्यात स्वतःच्या भविष्याची नांदी ऐकावी लागणार होती. ब्राह्मणानं मंत्र सुरू केले. त्यानं शहाजीच्या हातात गाईच्या शेणाचा गोळा दिला, त्यावरून गोमूत्र फिरवलं. शहाजीनं स्वतःच्या तळहातावर शेण पसरवलं, त्यात गोमूत्र कालवलं. नंतर त्याच हातानं तो पारूच्या कपाळाला हळूहळू शेण सोडू लागला. अख्खं कपाळ शेणानं भरून गेलं. आपल्या कपाळाला शेण का लावत आहेत हे पारूला समजेना, पण जे चाललंय ते ती फक्त बघत होती, सहन करत होती. ब्राह्मणानं सांगितल्याप्रमाणे मेणाच्या जागी जिथं गोंदण केलं होतं तिथल्या जागेवर 5 वेळा शहाजीनं शेण सोडलं. त्यानंतर गोमूत्रानं कपाळ 5 वेळा स्वच्छ केलं. स्वतःच्याच गळ्यातल्या उपरण्यानं त्यानं पारूचं कपाळही पुसलं. त्यावर 5 वेळा मधाचं बोट फिरवलं. मंत्रोच्चार सुरूच होते, पण ते कुणाला कळत नव्हते. कपाळ जुन्या बंधनांना झटकून पुन्हा नव्यानं उजळून निघालं. कंदिलाच्या उजेडात पारूचं कपाळ पुन्हा झळाळलं. त्यानंतर शहाजीनं तिच्या कपाळाला आधी मेण लावलं. नंतर कुंकवाच्या लाकडी करंड्यातून नवीन कुंकू तिच्या कपाळाला लावायला सुरुवात केली. 5 वेळा कुंकू लावताना तिच्या नाकावर थोडंसं कुंकू सांडलं, पण सांडलेलं कुंकू बांगडी वाजल म्हणून तिनं तसंच ठेवलं.
अंधुक प्रकाशात लालजर्द कुंकू काळं गडद दिसू लागलं. त्यानंतर एक जुनं उपरणं घेऊन ब्राह्मण आणि शेजारच्या एका माणसानं नवरा नवरीच्या दोन्ही डाल्यांच्या मधोमध अंतरपाट धरला. बाजीराव आणि शंकर भिंतीला टेकून सगळं बघत होते. पारू आणि शहाजी हात जोडून दोघंही सुखी संसाराच्या गोड कल्पनेच्या विचारात गढून गेले होते. नव्यानं उभं राहण्याच्या दोघांच्याही मनात विचार सुरू होता. मंगलाष्टकं सुरू झाली. फक्त ब्राह्मणानंच 5 उलटी मंगलाष्टकं म्हणून लग्न लागलं. कोणीच अजिबात टाळ्या न वाजवता लग्न लागल्याचं दोघांनाही गुपचूप सांगून एकमेकांच्या गळ्यात हार घालायला सांगितले. पांढऱ्या चाफ्याच्या फुलांचे हार काळ्या कभिन्न रात्री एकमेकांच्या गळ्यात घातले गेले. अशा प्रकारे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी पारूचा मोतूर लागला. बाहेर शिंगाड फुकलं गेलं. शिंगाडाचा आवाज ऐकून वाडीतली कुत्री बावरून भुंकायला लागली. जनावरं गांगरली. बाहेरल्या बायका घरात आल्या. रातकिड्यांची किरकिर वाढलीच होती. उद्या द्याच मिळेल म्हणून रंग्या मनातल्या मनात हसू लागला. तुळसा तिथं नसूनही पारूच्या हातातल्या बांगड्यांमधून किनकिनत राहिली. बाळशीराम हात पसरून लेकीच्या सुखाचं दान अंधाराच्या राजाकडे मागू लागला. पहिल्या 3 बायका मेलेल्या एका पुरुषासोबत एका महिन्याच्या आतच संसार मोडलेल्या मुलीचा मोतूर लावला गेला. नवा गडी नवं राज्य सुरू झालं. कोंबड्या डालून ठेवायच्या डाल्यात उभं राहून दोघांचे नवं आयुष्य पुन्हा एकदा सुरू झालं.